नमस्कार, आज आपण बनवत आहोत मऊ पेढ्यासारखे बिना पाकाचे रवा लाडू, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतात. हे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. हे लाडू अगदीच सोप्या पद्धतीने बनवता येतात. पाक न करता आपल्याला हे फक्त रवा आणि पिठी साखर आणि साजूक तुपाच्या साहाय्याने हे तयार होणारे पेढ्यासारखे मऊसर लाडू आणि हवाबंद डब्यात ठेवल्यास तब्बल दोन ते तीन महिने टिकतात. कसे बनवायचे ते पाहूया आपण. तर इथं आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर बारीक रवा घेतला आहे मी. एक किलो प्रमाणात मी हे लाडू बनवते. एकदम बारीक आणि झिरो साईजचा आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. नीट स्वच्छ करून घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर चार वाट्या असं हे हा रवा घेतला आहे आणि एक किलो असं रव्याचं प्रमाण आहे. तर पाहू शकता आता आपण एक किलो रव्यासाठी अर्धा किलो अशी साखर घेतली आहे. ही साखर बारीक करून घ्यायची आहे नंतर आपल्याला. तर इथं रवा घेतला आहे मी एक किलो आणि साखर अर्धा किलो आणि एकशे पंचवीस ग्रॅम असं तूप घेतले आहे. आणि वाटीने म्हणाल तर पाऊण वाटी असं तूप घेतलं आहे. ज्या वाटीने रवा मोजला आहे त्याच वाटीने मी तूप घेतलं आहे. तर इथं जाड बुडाची कढई घेतली आहे. दोन ते तीन चमचे असं तूप टाकलं आहे. कडकडीत गरम झालं की थोडासा रवा टाकून पाहिला तर छान फुलतोय. आणि मंद आच करून आपल्याला हा रवा सगळा पेशन्स ठेवून भाजून घ्यायचा आहे. खूप वेळ लागतो पण रवा लाडू खूप छान होतात ह्या पद्धतीने. मंद आचेवरच आपल्याला हे कृती करायची आहे, प्रोसेस करायची आहे. रवा भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरच. कुठेही मोठा किंवा मध्यम गॅस केलेला नाही आहे मी. वीस ते पंचवीस मिनटं लागतात, जास्तीत जास्त तीस मिनिटसुद्धा लागू शकतात जास्त जर रवा असेल तर. हळूहळू थोडं थोडं करून दोन दोन चमचे करून मी हे तूप टाकून घेतले आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मंद आच आहे, कुठेही जास्त आच केली नाही. आणि लाकडी कलता घ्यायचा म्हणजे छान आपल्याला कढईमध्ये फिरवता येतो. कढईमध्ये उलटण्याचा आवाज खरखर येतो पण लाकडी कलत्याचा अजिबात आवाज येत नाही. आणि रवा भाजताना पण आपल्याला असं फिरवताना छान वाटतं. तूप टाकून घेतलं आहे अजून एकदा. पाऊण वाटी तूप आहे तर दोन चमचे दोन दोन चमचे असं करून मी टाकलं आहे. आणि हळूहळू हा आपला रवा छान असा भाजत चालला आहे. जास्त रंग चेंज होत नाही मंद आचेवर असल्यामुळे, पण रवा छान भाजतो. छान भाजला गेला की आपले रवा लाडूसुद्धा तेवढे स्वादिष्ट लागतात. म्हणूनच आपल्याला थोडा वेळ थांबलं तरी चालेल, पण मंद आचेवरच हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा गुलाबी रंग येतो आणि वास छान किचनमध्ये दरवळतो तेव्हा हा रवा भाजला असा समजून जायचं. आणि आता गॅस बंद केला आहे आणि पिठी साखर बनवून घेतली आहे. घरातल्या साखरेची ताजी पिठी साखर बनवली ना खूप छान असते, गुटळ्या वगैरे होत नाहीत आणि स्वादिष्ट पण लाडू होतात. ह्या पद्धतीने तुम्ही पिठी साखर बनवून घेऊ शकता किंवा विकतची पण वापरू शकता. तर पाचशे ग्रॅम अशी साखर आहे आणि सगळी मी बारीक करून ह्या कढईमध्ये टाकली आहे. तर गॅस बंद आहे, सगळे आपल्याला ही साखर ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. गरम रव्यामध्ये छान विरघळली जाते ही पिठी साखर आणि रवा लाडू छान स्वादिष्ट लागतात. पिठी साखर छान मिक्स झाली आहे रव्यामध्ये, पाहू शकता गरम कढई आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे मी, विलायची पावडर टाकली आहे, आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता किंवा जायफळची पूडसुद्धा टाकू शकता तुम्ही. वेलची पूड टाकली आहे एक चमचा अशी आणि मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून नंतर हा रवा आपल्याला असाच ह्या कढईमध्ये ठेवायचा आहे पंधरा मिनिटासाठी. रव्यामध्ये छान अशी आपली पिठी साखर मिक्स करून घेतली आहे. आता हा रवा छान असा एका ठिकाणी गोळा करून असा अशा पद्धतीने थापून थापून असा ठेवायचा. पंधरा मिनिटासाठी असंच ठेवायचा आहे आपल्याला, एकदम असा दाबून दाबून, म्हणजे पिठी साखर छान मिक्स होते आणि विरघळते रवा गरम असल्यामुळे. आणि आता ताट झाकून ठेवलं आहे पंधरा मिनिटासाठी आपल्याला प्रोसेस करायची आहे. पंधरा मिनिटानंतर बघायचे छान असा र रव्यामध्ये साखर छान अशी मिक्स झाली आहे. आपण आता हे अजून एकदा गॅस बंदच आहे, पंधरा मिनिटासाठी आपण गॅसवर ठेवलं आहे हा रवा आणि पिठी साखर छान मिक्स होण्यासाठी, पण गॅस बंद आहे. तर आता आपल्याला लाडूमध्ये छान असं काजू बदाम आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते असं थोडंसं क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं लालसर रंगावर फ्राय करून घेतलं आहे आणि हे टाकून घेऊया आपण. आता ह्यामधले ड्रायफ्रूट्स मी थोडेसे साईडला काढले आहेत आणि बाकीचे यामध्ये टाकले आहेत. तर असे रवा लाडू जर वळले नाहीत तर आपल्याला एक एक किंवा दोन वेळा पल्स मोडवर मिक्सरच्या भांड्यात रवा.
मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हे मिश्रण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करत, म्हणजे हे लाडू बांधायला सोपे जातात. आणि जरी बांधता नाही आले तर गरम करून तूप तुम्ही टाकू शकता दोन चमचे, किंवा दूधसुद्धा तुम्ही थोडंसं दोन तीन चमचे शिंपडू शकता. पण काय होतं, दुधाने लाडू लगेचच खराब होतात, म्हणून असं मिक्सरच्या भांड्यात फिरवून लाडू जर बनवले तर कधीही चांगलं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, लगेच लाडूला बाइंडिंग येत आहे, लाडू लगेच तयार होत आहे. म्हणूनच मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि थोडंसं फिरवून घ्यायचं अशा पद्धतीने. तर खूप छान लाडू होतात, पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळतात आणि दोन ते तीन महिने आरामात टिकतात. तर ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही बनवून पहा रवा लाडू. तर सगळं मिश्रण हे मी बारीक करून घेतलं आहे, म्हणजे फिरवून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही लाडू बनवत आहे मी. लगेचच वळवून होतो हा लाडू, इझी लाडू वळवला जातो आहे. म्हणजे आपलं हे छान असं मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण फिरवून घेतलं आहे दोन ते तीन वेळा. आणि बेदाणे लावा किंवा ड्रायफ्रूट्स लावले तरीही चालेल. सगळे लाडू आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. इझिली वळवले जातात हा हे रव्याचे लाडू मिक्सरमधून काढल्यामुळे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने सगळेच आपण लाडू बनवत आहोत. रव्याचे लाडू खूप सोपे आहेत आणि पाकाचे बनवले तर आपल्याला पाक पुढे जाईल किंवा कच्चा होईल अशा पद्धतीचं टेन्शन असतं. पण ह्या पद्धतीने रवा लाडू केले तर अजिबात टेन्शन राहत नाही आणि दोन ते तीन महिने आरामात हे लाडू टिकतात हवाबंद डब्यातसुद्धा. तर अशा पद्धतीने नक्कीच लाडू बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा जरूर, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी जर हे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले तर नोटिफिकेशन नक्की तुम्हाला येईल. आणि बघू शकता मऊ पांढरे शुभ्र खूप छान असे हे लाडू तयार आहेत. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत त्यापेक्षा जास्त हे स्वादिष्टसुद्धा लागतात. ज्यांना रवा लाडू आवडत नाहीत ते सुद्धा खातील, एवढे छान लागतात हे लाडू. तर नक्कीच बनवून पहा ह्या दिवाळीच्या वेळेस. बघू शकता हाताने थोडंसं दाबलं तरीसुद्धा हे लाडू मऊ असे पेढ्यासारखे भुगा होतोय ह्या लाडूचा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत दिवाळी फराळाच्या. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त खा.